संघर्ष FAST न्यूज, सदैव आपल्या सेवेत.
तुमचा व्यवसाय धोक्यात आला होता मध्यंतरीच्या काळात. पदरमोड करून एक ध्येय, एक निष्ठा छत्रपतींना आपण महाराष्ट्रामध्ये पोहोचवत आहे, आमचा इतिहास जिवंत ठेवताय. हा तमाम शहापूरकर तुमच्या या शिवकार्यामध्ये सहभागी आहे. निश्चितपणाने या शिवकार्यामध्ये तुम्ही जे योगदान देताय त्यामध्ये आमचं योगदान निश्चित असेल आणि म्हणून ह्या भूमीमध्ये शिवगर्भ भूमी आहे. इथून निश्चितपणानं तुमच्या ज्या अपेक्षा आहेत हे टिकलं पाहिजे. आम्हालाही वाटतंय, तुम्ही आज आम्हाला कळतंय का अनेक लोक त्यांची व्यवसाय धोक्यात आले, तुमचाही व्यवसाय धोक्यात आहे, तरी सुद्धा तुम्ही टिकून आहात. तुम्ही म्हणजे आमचा सगळ्यांचं अस्मिता आहे, आवाज आहात आणि हे टिकलं पाहिजे याकरता लढता आहात. तुमच्या लढाईमध्ये नुसती ही शिवरायांची लढाई नाही, ही संभाजी राजांची लढाई, ही तुमची सुद्धा एक लढाई आहे आणि म्हणून आपण सगळ्यांचं योगदान, त्याकरता आपल्याला साहेबांच्या बरोबर राहावं लागेल आणि आपलं ते योगदान द्यावं लागेल. आम्हाला अभिमान आहे निश्चित. का माहिती की ठाणे जिल्ह्यात मुंबईत जो प्रयोग होत नाही तो शहापूरमध्ये आम्हाला बघायला मिळतो. आमची एक पिढी आहे जी वाट पाहते. आमचा माऊली किल्ला इथंच आहे. या माऊली किल्ला आणि हे शिवगर्भ संस्कार भूमी आपल्याला निराश करणार नाही. शहापूरकर आपली साथ देतील असा मला विश्वास वाटतो. शहापूरकरांच्या वतीने मी आपले आभार व्यक्त करतो.